गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दररोज साधना करणं, सकाळी सकाळी देव कर्म करणं म्हणजे स्वतःला ऊर्जान्वित करणं. आणि या ऊर्जेचाच परिणाम असतो की आपण दिवसभर जे आपण सकाम कर्म करतो. सकाम कर्म म्हणजे काहीतरी कामने सहित केलेलं कर्म. जे सकाम कर्म करतो त्याच्यात आपण ऊर्जावान असल्यामुळे आपल्याला यश प्राप्ती होते. This is pure science. हे शास्त्र आहे. जर तुमच्याजवळ ऊर्जा असेल तर तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे तुमचं कर्तृत्व करू शकतात. याच्यात काय नवल आहे, याच्यात काय विशेष आहे? आणि म्हणून दररोज सकाळी ही प्राणाची साधना करून आपण ऊर्जावान झालं पाहिजे. पण ही जी प्रोसेस आहे, जसं एखादं फूल उमलतं हळू हळू हळू, एक्झॅक्टली ते कधी उमललं हे आपल्याला कळत नाही. अगदी तसंच सतत अभ्यास आणि सतत अभ्यास, कधी यश मिळेल, कधी आपल्याला हे होईल. आणि बऱ्याच वेळा आपण काय असतो, उतावीळ असतो. त्याच्याकरता जेवढी सबुरी आवश्यक आहे, एखादं फळ पिकण्याकरता जी सबुरी आवश्यक असते ती जर आपल्याजवळ नसेल तर आपल्याला कच्चंच फळ खावं लागेल, मग ते आंबट लागेल. आणि असं कच्चं अपरिपक्व फळ आपल्याला प्राप्त होऊ नये म्हणून सबुरी आवश्यक आहे. आणि हे जे मी सांगत आहे या सांगण्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. जो श्रद्धा ठेवेल तो साधनेच्या मार्गावर म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी कमीत कमी इथं येईल तरी. पण जो श्रद्धे एवढीच ताकदवान काय असते, अश्रद्धा असते. श्रद्धे एवढीच. आता तुमची सगळ्यांची श्रद्धा आहे, तुम्ही श्रद्धा ठेवली म्हणून इथपर्यंत येऊन पोहोचलात. Yes or no? पण ह्या श्रद्धे इतकीच ताकदवान काय असते, अश्रद्धा. ती अनेक जस्टिफिकेशन देईल. हे असं कुठे असतं का, असं कुठे होतं का, मी जेवण करतो म्हणून मला ऊर्जा मिळते, मी पाणी पितो म्हणून मला ऊर्जा मिळते, मी मनोरंजन करतो, मी टीव्ही पाहतो, मोबाईल पाहतो आणि मी फ्रेश होऊन जातो. आणि एक पिक्चर बघितला, आठवड्याला एक पिक्चर बघितला की पुढचे आठ दिवस मस्त मजेत फुल. पण आठवड्याला मला एक पिक्चर पाहायला लागतो. कशासाठी? मनोरंजनासाठी. एक पिक्चर बघितला किंवा संध्याकाळ झाली की मी टीव्ही टीव्हीची सिरियल बघितली ना, मग कसा दुसरा दिवस एकदम मस्त जातो. टीव्हीची सिरियल बघून मला मस्त वाटतं. का? माझ्या मनोरंजन होतं. मनोरंजन झालं, आपल्याला असं वाटतं की मनोरंजन झालं की आपण रिचार्ज झालो.
पण खऱ्या अर्थाने जेव्हा आपण एखादी सिरियल किंवा एखादा चित्रपट पाहतो त्यावेळेस आपलं तात्पुरतं मनोरंजन होतं, पण ज्यावेळेस त्या विचारांशी आपण इन्व्हॉल्ड होतो त्यावेळेस आपला ब्रेन जास्त उद्दीपित होतो. त्याच्यात कधी कधी करुणा असते, कधी द्वेष असतो, कधी ईर्ष्या असते. आणि साऊथचे पिक्चर जर बघितले तर त्याच्यात फक्त आणि फक्त काय असते, अतिशयोक्ती असते. एखाद्या एखाद्या व्हिलनला जर लात मारले ना तर तो फुटबॉल सारखा चार पाच फूट लांब उधळून जातो, किंवा तिथं गुरुत्वाकर्षणाचे नियमच कार्य करत नाहीत. जर असं मारलं कोणाला तर खाली तो फुटबॉल सारखा खालून वर उधळतो. How is it possible? कोणीतरी भिंतीवरून चढून जातो आणि तरी आपण ते बघतो. त्याला म्हणतात मनोरंजन. आणि मनोरंजन झालं म्हणजे मला विश्रांती मिळाली असं आपल्याला फक्त फॉल्स फिलिंग येते, फॉल्स फिलिंग. पण एखादा जो श्रद्धावान आहे त्याला हे समजू शकेल, पण जो अश्रद्धा आहे, ज्याच्या मनात श्रद्धाच नाही, श्रद्धाच नाही, त्याला ही गोष्ट समजू शकत नाही आणि म्हणून तो ह्या ज्ञानापासून वंचित राहतो. तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला या साधनेच्या प्रती तुमच्या मनात गुरुकृपा अवतरित झाली आणि म्हणून श्रद्धा उत्पन्न झाली. पूर्वजन्माचं सुकृत असेल किंवा सत्संगाचा हा परिणाम असेल, सत्संगातून गुरुकृपा आकर्षित केली जाते आणि ती गुरुकृपा तुम्हाला प्राप्त झाली आणि म्हणून तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर चालत आहात. पण ही श्रद्धा, अश्रद्धा आणि अजून एक प्रकार आहे अंधश्रद्धा. विश्वास, अविश्वास आणि अंधविश्वास, या सगळ्या गोष्टी आपण नीट समजून घेतल्या पाहिजेत. आणि तुम्हाला नीट समजण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी नाशिकला गेलो होतो. नाशिकला लग्न होतं आणि लग्नात लग्नात माहिती तुम्हाला बरेच लोक येतात. आता एक व्यक्ती जो होता तो आला होता फॉरेनवरून स्पेशली लग्नासाठी. बरं, तो आला, चार पाच दिवस इकडे फॉरेनवरून आलेत की जरा लोक एन्जॉय करण्याच्याच मूडमध्ये येतात. इकडे कुठेतरी तिकडे तो सापुताऱ्याला गेला आणि सापुताऱ्याच्या हिल स्टेशनवरून आला आणि लग्नाच्या दिवशी, लग्नाच्या आदल्याच दिवशी लग्नाच्या आदल्याच दिवशी तापाने फनफनला, भरपूर ताप आला. आता फॉरेनचा माणूस म्हटला आणि लग्न घर म्हटलं की मग काय होणार की सगळं लक्ष त्याच्याकडे, बरोबर की नाही? मग अरे कसं काय ताप आला, काय आला? मग आमची आजीबाई आली, आजीबाईने एकदम मस्त काढा बिडा करून आणला, तू हा काढा पिऊन टाक. तरुण पोरगा, शिक्षणाकरता फॉरेनला गेलेला. तू हा काढा पिऊन टाक, तुला बरं वाटेल. आणि मस्त काढा पिला. हा एकदम माझ्या आजीने सांगितलेला काढा आहे आणि या काढ्याने ताप जातो म्हणजे जातो. ठीक आहे, आजीबाईचा काढा घेतला. संध्याकाळी काका आलेत, काकांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. अर भरपूर ताप आहे रे, भरपूर ताप आहे, एक काम कर, मस्त कोल्ड स्पंजिंग करून टाक, गार पाण्याने पुसून टाका, ताप उतरून जाईल, काही अडचण नाहीये. त्यांनी एकदम लाईटली घेतलं. आता आजीबाईने सांगितलेलं होतं त्याप्रमाणे काढा घेतला, काकांनी सांगितलं, गार पाण्याने पुसून टाकलं, तात्पुरतं बरं वाटलं. दुसऱ्या दिवशी लग्न होतं, मांड मांडवानंतर दुसऱ्या दिवशी काय असतं, टाळी लागते, आणि त्या त्याच्यात पण तो थोडासा ताप कमी होता, पण हिरमुसलाच होता, पण ठीक आहे. तो दिवस गेला आणि रात्री त्याला पुन्हा फनफनून ताप आला, फनफनून ताप आला. म्हणजे लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग आता चिल्स पण होत्या, थंडी पण वाजत होती. मग आता डॉक्टरांना बोलवलं, म्हणजे मीच तिथं उपले उप उपस्थित होतो. माझ्या माझ्या कानापर्यंत विषय आला की अरे असं असं आहे ते बघ. मी बघितलं आणि मी सांगितलं की नाही एवढी थंडी आहे, अं, कोणी काय म्हणतंय हवा बदल झालाय, कोणी म्हणतात ते तिकडे गेले तिकडे पिझ्झा खाल्ला त्याच्यामुळे झाला असेल, जुलाब पण होत आहेत का? मी म्हटलं एक गडबड करू नका, रक्त चेक करून घेऊ आपण. रक्त चेक केलं, रक्त चेक केलं आणि त्याच्यात त्याच्यात आता आपण रुटीनली काय करतो, C B C, V S for M P, Widal, urine, आणि त्याच्यात धडधडीत मलेरियल पॅरासाइट पॉझिटिव्ह आला, एम पी पॉझिटिव्ह. मग मी काय केलं, मी मलेरियाची ट्रीटमेंट लिहून दिली, त्याने ट्रीटमेंट घेतली, तीन दिवसात तो ठणठणीत बरा झाला. आता ही गोष्ट मी तुम्हाला का सांगितली नीट समजून घ्या. आजीबाईने आजीबाईने जो काढा करून आणला होता, आजी लगेच म्हणायला लागली, तरी मी सांगितलंच होतं पहिल्या दिवशी की तुम्ही पहिल्यांदाच डॉक्टरला दाखवा, बरं आपला घरचा डॉक्टर होता. आजीबाई म्हणायला मोकळ्या. आणि पहिल्या दिवशी काय म्हणत होती आजी की इतका भारी काढा आहे माझ्या आजीचा आणि एकदम जुना नुसका आहे आणि याच्याने ताप जाईलच. तुमच्या लक्षात येतंय का नाही? ती होती ताप जाईल ही त्या आजीची होती अंधश्रद्धा. विषय लक्षात आला? विषय लक्षात आला? मग काढे पिऊन काय ताप जातच नाही का? जातो, जाऊ शकतो, जातो, जाऊ शकतो, पण त्याला काही शास्त्रोक्त आधार नाही. मला तुम्ही सांगा, काढे पिऊन काढे पिऊन मलेरिया बरा झाला असता का?
मलेरिया व्हायरल इन्फेक्शन असेल, थोडंसं रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल, तो काढे पिऊन बरा झाला, it's okay. पण रक्त चेक केलं गेलं. मग डॉक्टरच्या थिंकिंग मध्ये आणि आजीबाईच्या थिंकिंग मध्ये काय फरक असतो कळलं का तुम्हाला? डॉक्टर बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, याला म्हणतात सायन्स, याला म्हणतात सायन्स. जर रक्त चेकच केलं नसतं आणि अजून दोन तीन दिवस डिले केला गेला असता तर नुकसान काय झालं नसतं, फक्त त्रास अजून थोडा वाढला असता. जे डायग्नोसिस लवकर व्हायला पाहिजे ते डायग्नोसिस जरा उशिरा झाला असतं. पण ताप आहे, थंडी आहे, प्रवास झालेला आहे, म्हणजे डॉक्टरला बरोबर माहिती असतं की हा मलेरिया असू शकतो, हा टायफॉइड असू शकतो, हा व्हायरल फिवर असू शकतो. आणि त्या अनुषंगाने डॉक्टर ज्यावेळेस तपासण्या करतात त्यावेळेस आपलं निदान कन्फर्म होतं. आणि कन्फर्म निदान झालं आणि त्याला बरोबर औषधं दिलीत की पेशंट बरा होतो. This is science. आणि याला याला म्हणतात विश्वास. मग अविश्वास काय? समजा डॉक्टरांनी सांगितलं की तपासण्या करायला लागतील, मग लगेच तो काय म्हणणार की नाही हो, काल परवापासून तर ताप येतोय, नको तपासण्या करायला, आज दोन दिवस आपण थांबूया. हा झाला अविश्वास. विषय समजतोय का तुम्हाला? विषय समजतोय? विश्वास, अविश्वास आणि अंधविश्वास या तीन गोष्टी आपल्याला व्यवस्थित समजल्या पाहिजेत. आणि ही जी स्पिरिच्युअलिटी आहे, ही जी स्पिरिच्युअलिटी आहे ही प्युअर सायन्स आहे. पण ह्या सायन्सचा, या सायन्सवर तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास कधी बसेल? जेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव येईल. जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठेतरी श्रद्धा ठेवायला लागते, कुठेतरी विश्वास ठेवायला लागतो. गुरुच्या वचनांवर श्रद्धा आणि विश्वास, पूर्ण श्रद्धा, पूर्ण समर्पण, पूर्ण श्रद्धा. आणि काही वेळेस काय असतं, श्रद्धेचं पण परिमाण असतं बरं का. हा, पन्नास टक्के श्रद्धा ठेवली, पंच्याहत्तर टक्के विश्वास ठेवला, विषय काही अंधश्रद्धा असेल. आणि ह्या मनाच्या मनाच्या संकल्प विकल्प संकल्प विकल्प याच्यामुळेच शंभरातल्या शंभरातल्या जवळजवळ नव्याण्णव लोकांना भारतातल्या तरी काय की परमात्मा आहे, देव आहे, देवावर विश्वास नाही असं कोणी दाखवाल का तुम्ही मला? नाही. देवावर विश्वास सगळ्यांचा असतो, पण देवावर श्रद्धा, देवासाठी समर्पण किती असतात, किती लोक करू शकतात. आणि ज्यांचं समर्पण असतं ते तुमच्यासारखे असतात, जे ऍटलिस्ट सकाळी सकाळी इथं येऊन तरी पोचतात, याला म्हणतात समर्पण. ऍटलिस्ट एवढी तितिक्षा तरी तुम्ही करणं अपेक्षित आहे. एवढं तितिक्षा म्हणजे काय? भगवंताच्या प्राप्तीसाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतात. सकाळी लवकर उठावं लागतं, वेळेत इथं यावं लागतं. घरी अनेक अडचणी असू शकतात, कोणाला डबे करायचे असतात, कोणाला टिफिन बनवून द्यायचा असतो, कोणाला मुलांना स्कूलला पाठवायचं असतं. अनेक ना अनेक संसार म्हटला म्हणजे अनेक कामं असू शकतात आणि यांना बाजूला करून तुम्ही इथं येऊन पोहोचतात म्हणजे तुमची या गोष्टीवर काय आहे? श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही. अंधश्रद्धा कधी म्हणायचं? जेव्हा त्याचा अनुभव येणार नाही. अनुभव आला म्हणजे काय? ऊर्जावान झाल्यासारखं वाटलं, दिवसभर कामात जास्त लक्ष लागलं, भुकेचं प्रमाण कमी झालं, झोपेचं प्रमाण कमी झालं आणि मी जे ठरवतो ते मला प्राप्त व्हायला लागलं. हा अनुभव आला का मग श्रद्धा वृद्धिंगत झाले. पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही इथे आलेत त्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवला, विश्वासाचं रूपांतर श्रद्धेत झालं आणि जसं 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 तुमचं समर्पण वाढत गेलं तेव्हा तुम्हाला अनुभव यायला लागले. विषय समजतोय का तुम्हाला? हे सगळे स्टेप्स आहेत आणि या स्टेप्स मधून तुम्ही प्रत्यक्ष आता जात आहात. पण अजून एक गोष्ट असते राजू, काय? आत्मविश्वास. आत्मविश्वास, विश्वास, अविश्वास, अंधविश्वास आणि आत्मविश्वास. आत्मविश्वास पण खूप विचित्र प्रकारे कार्य करतो. जुन्या काळातली एक गोष्ट आहे, जुन्या काळातली एक गोष्ट आहे. त्यावेळेस राज्य होते आणि एक छोटं राज्य, शेजारचं एक मोठं राज्य, आणि मोठ्या राज्याने डिक्लेअर केलं छोट्या राज्याला की आम्ही तुझ्याशी युद्ध करणार आणि तुला गिळंकृत करणार. आता छोटं राज्य बिचार एकदम चांगला माणूस होता, चांगला राजा होता, त्याचं त्याचं व्यवस्थित चालू होतं, कोणाच्या देण्यात नाही, कोणाच्या घेण्यात नाही. पण शेजारच्या मोठ्या राज्याला वाटलं की आपण यांच्यावर आक्रमण करावं आणि यांना जिंकून घ्यावं. आणि मग शेजारच्या मोठ्या राज्याने वीस हजार फौज त्या राज्याच्या सीमेवर आणून ठेवली. जसं आपलं भारत पाकिस्तान झालं ना, अगदी तसंच. मग आता ह्या राजाकडे तर सैन्य होतं फक्त सात हजार, सात त्रिक एकवीस म्हणजे जवळजवळ तीन पट त्याचं सैन्य जास्त होतं. राजाला असं वाटलं, ह्या राजाला असं वाटलं की आता काय आपलं खरं नाही. किंबहुना नुसतं राजालाच नाही, त्याचा सरसेनापती तो पण म्हटला की राजेसाहेब त्यांच्याकडे वीस हजाराची फौज आणि आपण फक्त सात हजार, कसं होणार? एक एका व्यक्तीला तीन तीन लोकांशी लढावं लागणं हे तर पूर्णच असमान आहे आणि आपण ही लढाई जिंकू शकत नाही. मध्ये काहीतरी तहाची बोलणे वगैरे करा. राजाला चिंता वाटली, राजाला चिंता वाटली आणि त्या काळात राजाला चिंता वाटली की राजा काय करायचा? दवंडी द्यायचा, बरोबर की नाही? मग त्यांनी दवंडी दिली गावात, असं अशी सिच्युएशन आहे तर सगळ्यांनी अलर्ट मोड मध्ये राहा. आता आपण काय करतो? मॉक ड्रिल करतो, बरोबर की नाही? मॉक ड्रिल करतो. अगदी तसंच त्या काळात राजाने दवंडी पेटवली आणि असा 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 विषय आहे आणि आपल्याला तर काही सरेंडर केल्याशिवाय पर्याय नाही असं त्याने सांगितलं. जनतेमध्ये त्या राजाच्या सीमेवर एक साधू बाबा राहत होते. ते साधू बाबा त्यांची त्यांची साधना करायचे आणि सगळं त्यांचं व्यवस्थित चालू होतं. आणि त्या साधू बाबाची साधू बाबावर लोकांची खूप श्रद्धा होती, खूप विश्वास होता. बरेच लोक त्या साधू बाबांकडे गेले आणि विचारलं की आता कसं होईल, काय होईल. त्यांनी राजाची सगळी हकीकत त्यांना सांगितली. साधू बाबांनी सांगितलं काही काळजी करू नका म्हणे, मी राजाला जाऊन भेटून येतो. मग हा साधू बाबा राजाला भेटायला गेला आणि त्या त्या साधू बाबाची अशी ख्याती होती की त्याच्या आशीर्वादामुळे त्याच्या आशीर्वादामुळे तो जे बोलायचा ते होऊन जायचं, त्याची अशी ख्याती होती. आणि त्या ख्यातीमुळे राजानेही त्याचा बुडत्याला काडीचा आधार म्हणा किंवा मरता क्या नाही करता म्हणून त्याचा आदर सत्कार केला. आणि त्या काळात करायचं, साधू संन्यासांना मान होता. आणि त्याला विचारलं, त्याला सिच्युएशन सांगितली राजाने की असं असं आपल्या राज्यावर संकट आलेलं आहे, आता काय करावं लागेल. तर त्यावेळेस साधू बाबा म्हणेत की तुझ्या राज तुझ्या या सेनेचा सेनापती मला करून टाक. तुझा सेनापती तर आहेच, पण मला स्वतःला या सैन्याबरोबर लढायची परमिशन दे. मी जरी काही सेनेची ट्रेनिंग घेतलेली नाही तरीही मला या युद्धात जाऊ दे. मी शंभर टक्के खात्री देतो की मी युद्ध जिंकणार म्हणजे जिंकणार. राजाला वाटलं की ठीक आहे बाबा, आता काय जे काय असेल ते आपण सरेंडर करण्यापेक्षा हा साधू बाबा त्याच्या शब्दातून जो शब्द त्याने दिला आणि त्याचे शब्द खरेच होतात अशी त्याची ख्याती होती, कदाचित आप हे पण खरं होऊन जाईल, आपण ऐकलं पाहिजे. आणि साधू त्या सेनापती बरोबर युद्धाला निघालेत. ते ज्या मंदिरात बसत होते त्या मंदिरात आपण पहिल्यांदा जाऊ म्हणे. आणि त्या काळात असा कौल लावायचे, कौल म्हणजे देवाला विचारायचं. आणि त्यांनी सैन्यासमोर भाषण केलं मस्तपैकी की मातृभूमीच्या रक्षणासाठी आपण हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि या त्यांनी आपल्यावर अन्याय केलेला आहे, या अन्यायकारक आपल्यावर युद्ध लादलं गेलेलं आहे आणि या युद्धाला आपण नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न केला पाहिजे पूर्ण, पण त्याच्या आधी आपण देवाची परमिशन घेऊ म्हणे, त्याच्या आधी आपण देवाची परमिशन घेऊ. आणि सगळ्यांच्या समोर तो त्या मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्यानंतर एक दहा मिनिटांनी बाहेर आला आणि सगळ्या सैन्याला उद्देशून त्याने परत सांगितलं की माझं प्रत्यक्ष देवाबरोबर काय झालेलं आहे, कम्युनिकेशन झालेलं आहे, बोललेलं आहे मी देवाला. आणि देवाने बघा म्हणे हा सिक्का दिलेला आहे, जर छाप्पा पडला तर आपण युद्ध जिंकणार आणि जर काटा पडला तर आपण युद्ध हरणार. मग चांगलं आहे म्हणे, जर काटा पडला तर आपण युद्ध करायचंच नाही, पण छापा पडला तर आपण युद्ध फुल ताकदीने करायचं ठरलं सगळ्यांच्या समोर, सगळ्यांच्या समोर.
आणि मस्तपैकी त्याने घेतला तो सिक्का आणि सगळ्यांच्या समोर जसा आपण टॉस करतो ना तसा टॉस केला. टॉस मध्ये छापा पडला. छापा पडला म्हणजे युद्ध करायचं आणि आपण युद्ध जिंकणार म्हणजे जिंकणारच. प्रत्यक्ष देवाने सांगितलेलं आहे, प्रत्यक्ष देवाने सांगितलेलं आहे. लोकांमध्ये काय झाली? अंतर्चेतना जागृत झाली. लोकांचा त्या सैन्याचं आत्मबल वाढून गेलं, आत्मचैतन्य वाढून गेलं, आत्मविश्वास वाढून गेला. आणि फक्त हे सात हजार सैन्य त्या वीस हजार सैन्यावर तुटून पडलं. आणि तुम्ही सांगा कोण जिंकलं असेल? सात हजार सैन्य जिंकलं. ही आहे आत्मविश्वासाची कमाल. आणि जेव्हा हे जिंकून आलेलं युद्ध सैनिक आलेत तेव्हा या साधूबाबांनी सांगितलं, अरे ज्या देवामुळे आपण हे युद्ध जिंकलो त्या देवाला धन्यवाद देणार की नाही? सगळं सैन्य त्या मंदिरात गेलं, देवाला धन्यवाद दिला, देवाला धन्यवाद दिलेत. मग सगळेजण गेलेत कुठे? राजाकडे. सगळं सगळे गेलेत आणि आम्ही या वीस हजार सैन्याला पळवून लावलं, आपण आपल्या राज्याचं संरक्षण करण्यास आम्ही अं, सक्षम ठरलो आणि हे सगळं केलं. राजाने मोठा सत्कार केला, राजाने सगळ्यांचा सत्कार केला आणि त्या साधू बाबाचा विशेष सत्कार केला. आणि राजाने राजाने आश्चर्य व्यक्त केले की बाबा हा चमत्कार कसा काय केला? त्यावेळेस ते बाबा म्हणे, अरे हा चमत्कार नव्हता, हा चमत्कार नव्हता, हा आत्मविश्वासाचा परिणाम होता. कसं काय म्हणे, असं कसं काय म्हणतात तुम्ही? तुम्हाला देवाने सांगितलं आणि छाप्पा पडला, युद्ध जिंकलात तुम्ही. मग त्यांनी ती कॉईन दाखवली, त्याच्या दोघं बाजूला काय होता? छाप्पाच होता. विषय समजला का तुम्हाला? मग त्याने सांगितलं की तुम्ही देवाचे आभार माना, तुम्ही देवाचे आभार माना, तुम्ही मातृभूमीचे आभार माना आणि तुम्ही स्वतःचे पण आभार माना, कारण हे तुमचं आत्मबल आहे, हा तुमचा आत्मविश्वास आहे. ज्या आत्मविश्वासाने तुम्ही शत्रू सैन्याबरोबर युद्ध केलं त्या आत्मविश्वासामुळेच तुम्हाला विजय प्राप्त झाला. हा असतो विश्वास, हा असतो आत्मविश्वास. म्हणून अंधविश्वास न ठेवता आत्मप्रचिती, गुरु प्रचिती आणि शास्त्र प्रचिती, गुरुने दिलेल्या वचनावर आपण विश्वास ठेवून ते शास्त्रात तसंच लिहिलेलं का आहे की नाही ते टॅली करून त्याचा आपण प्रत्यक्ष अनुभव घेणं आणि एक एक पाऊल या चैतन्याच्या मार्गावर धैर्याने चालणं, यालाच म्हणतात यशाची शंभर टक्के गॅरंटी. कुठल्याही युद्धात तुम्ही हरू शकत नाही. फक्त विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे भगवंतावर, श्रद्धा पाहिजे सद्गुरूच्या वचनांवर आणि पूर्ण समर्पण करून जेव्हा तुम्ही असं कुठलंही जीवनातलं युद्ध लढतात तेव्हा तुम्ही जिंकतात म्हणजे जिंकतातच. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं, हा आशीर्वाद आहे माझ्या गुरुमंडलाचा. चैतन्याच्या मार्गावर तुम्ही धैर्याने चला आणि जीवनाच्या प्रत्येक लढाईत यशस्वी व्हा. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.